भरपूर जवळजवळ 100 प्रकारचे नवीन व्हिएतनाम, थायलंड व्हरायटी, सिंगापूरचे वगैरे जे नवीन नवीन व्हरायटी आलेले आहेत, ते 100 व्हरायटी आपल्याकडे मिळणार आहे. आपली 3 एकर जागेमध्ये, पण जागा काय पुरत नाही आपल्याला. अजून आपण पुढे एक जागा. टोटल 40 वर्कर कामाला आहेत सगळे. लँडस्केपच्या कामामध्ये छोटे जरी असेल, मोठे जरी असेल, मेंटेनन्स ते पण. हँगिंग पॉट्स आहेत वर. हँगिंग पॉट्समध्ये पण जवळजवळ 10-15 वेगवेगळ्या व्हरायटी. सिरेमिक पॉट्स भरपूर व्हरायटी, जवळजवळ 500 ते 600 याच्यामध्ये व्हरायटी आहेत सिरेमिक पॉट विथ व्हील मध्ये आहे. लोकल सर्व्हिससाठी आमच्याकडे 3-4 गाड्या पण आहे.
अच्छा अच्छा
म्हणजे टेम्पो आहे, पिकअप आहे, अजून 2-3 गाड्या. आपलं स्वतःचं ब्रँडनेच आपलं आहे, औटी पेबल्स म्हणून. आपलं होलसेल आहे पेबल्स मध्ये.
जय शिवराय मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे शेतकरी उद्योजक आणि बरंच काही. तर आज आपण आलेलो आहोत एका नवीन ठिकाणी. तर आज आपण बघणार आहोत एका उद्योगाबद्दल माहिती. तर तुम्ही माझ्या मागं बघू शकता की या ठिकाणी एक nursery आहे. तर आज बघणार आहोत नर्सरीच्या उद्योगाबद्दल माहिती. तर आज आपण आलेलो आहोत नगरमधील एक नामांकित आणि मोठी असलेली औटी नर्सरी. तर ही औटी नर्सरी आहे आपल्या नगरमधील नगर पुणे रोडवर केडगाव बायपासच्या नजीक आणि रस्त्यालाच लागून आहे. तर बहुतांश नगरकरांनी ही nursery या ठिकाणाहून प्रवास करत असताना नक्की पाहिलेली असणार आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत या नर्सरीमध्ये कशा प्रकारे काम चालतं आणि या नर्सरीमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारची झाडं मिळतात आणि कशा प्रकारचं या ठिकाणी नियोजन व्यवस्थापन केलेलं आहे हे देखील जाणून घेणार आहोत. आणि आपण या नर्सरीचे जे मालक आहेत त्यांच्याकडून आपण त्यांचा अनुभव देखील जाणून घेणार आहोत. तर चला बघूयात आपण या नर्सरीबद्दल पूर्ण माहिती. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रपरिवाराबरोबर, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत. तर चला बघूयात आपण. तर आपल्या बरोबर आहेत औटी नर्सरीचे मालक. तर त्यांचं नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमचे धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल. तर आम्हाला या नर्सरीबद्दल कोणते कोणत्या प्रकारचे या ठिकाणी नर्सरीतनं काम केलं जातं ते आम्हाला थोडक्यात सांगा.
नमस्कार, औटी नर्सरीमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपल्या नर्सरीमध्ये शो प्लांट्स आहेत, indoor plant, outdoor plant, forestry म्हणजे सावलीसाठी लागणारे झाडं, फ्रूट प्लांटमध्ये सर्व प्रकारचे आंबा, नारळ, चिकू, संत्रा, मोसंबी, आवळा, सीताफळ वगैरे, म्हणजे जवळजवळ सगळेच आहे. आणि एक्झॉटिक फ्रूटमध्ये वॉटर ॲपल, लिची, किवी, ॲव्होकॅडो, हे भरपूर जवळजवळ 100 प्रकारचे नवीन व्हिएतनाम, थायलंड व्हरायटी, सिंगापूरचे वगैरे जे नवीन नवीन व्हरायटी आलेले आहेत, ते 100 व्हरायटी आपल्याकडे मिळणार आहे तुम्हाला. म्हणजे वर्ष ऑल टाइम ना चालणारा आंबा आहेत आपल्याकडं, थाई मँगो आहे, त्याच्यानंतर लिची, किवी, भरपूर नोनी फ्रूट, पियर, म्हणजे मोजून 100 नवीन व्हरायटीचे फ्रूट प्लांट मिळणार आहे. त्याच्याबरोबर आपण काय काय देतो अजून सर्व्हिसेस? अदर सर्व्हिसेसमध्ये आपल्याकडं आपण लँडस्केपचं काम पण करतो. त्याच्यानंतर आपल्याला कोणाला कमी प्रमाणात काही कुंड्या वगैरे लागत असेल, पॉट वगैरे लागत असेल, तर ते कुंड्या वगैरे भरून तयार करून पण आपण त्यांना रेडी टू त्यांना डायरेक्ट ट्रान्सपोर्ट करतो. त्याच्यानंतर आपण लँडस्केपचं तर कामामध्ये छोटं जरी असेल, मोठं जरी असेल, मेंटेनन्स ते पण करतो. आपल्याकडे सिरॅमिक पॉटचं भरपूर व्हरायटी, जवळजवळ 500 ते 600 याच्यामध्ये व्हरायटी आहेत सिरॅमिक पॉटमध्ये. त्यानंतर FRP pot आहे थोडं कॉस्टलीमध्ये. हे स्टोन फिनिशमध्ये वगैरे भरपूर, स्टोन फिनिशमध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी, भरपूर सॅम्पल्स आहेत. साईजेस भरपूर आहे त्याच्यामध्ये. पेबल्समध्ये आपल्याकडे भरपूर, जवळजवळ 19 ते 20 कलर पेबल्समध्ये, साईजेस, नॅचरल स्टोन्स आहे.
म्हणजे हे टेबल याच्यावर टेबलासाठी असतं.
हा, टेबल लँडस्केपमध्ये वगैरे, गार्डनमध्ये, लॉनमध्ये ठेवण्यासाठी यूज होतात. टेबलवर ठेवणारे ते कलरफुल असतात, ते पण आहेत आपल्याकडे काही.
अच्छा.
सेरॅमिक पाहू शकता, भरपूर प्रकारचे सेरॅमिक आहेत. 500च्या वर व्हरायटी सॅम्पल्स आहेत भरपूर.
या ठिकाणी आपण बघू शकतो की या ठिकाणी खूप सारे अशा प्रकारमध्ये आहेत, कलरफुल आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत. हे बघा. तर अजून
पेबल्स आपलं स्वतःच ब्रँडनेच आपलं आहे, औटी पेबल्स म्हणून.
अच्छा.
आपले होलसेल आहे पेबल्स मध्ये.
तर यांचं आवटी.
25 किलोची बॅग आहे.
अच्छा.
हँगिंग पॉट्स आहेत वर. त्याच्या हँगिंग पॉट्समध्ये पण जवळजवळ 10-15 वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. साईजेस, कलर प्रत्येक याच्यात 5 ते 6 कलर आहेत. सेरेमिक पॉटमध्ये कॉफी मग वगैरे पण आहेत काही काही. आपण ते लोणच्याच्या बरण्या वगैरे म्हणतो, त्या टाईप पण काही आहे.
अच्छा.
त्यानंतर छोटं मोठं घेतलं ते फ्लॉवर पॉट वगैरे मध्ये आहे. टेबलवर वगैरे ठेवण्यासाठी, सेक्युलंटसाठी वगैरे स्मॉल साईज मध्ये पण पॉट आहे आपल्याकडे.
तर हे बघू शकता या ठिकाणी खूप मस्त असे एका चढ एक असं या ठिकाणी बघायला भेटतंय कलरफुल. हे बघा. आणि फ्लॉवर पॉट वरती हे बघा, वरती खाली झाडं लावण्यासाठी. अजून बघूयात पुढं. हे बघा, हा मोठा झाड लावण्यासाठी.
कमळ लावण्यासाठी, लोटस वगैरे साठी आहे.
कमळ हा, अच्छा, कमळ लावण्यासाठी वापरलं जातं. इथं वेगवेगळ्या प्रकारचे पॉट आहेत. हे टोटली याच्यासाठी मोठ्या ठिकाणी.
या बाजूला सगळे प्लास्टिक पॉट आहेत, डेकोरेटिव्ह पॉट आहेत, हँडमेड आहेत काही, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारचे कलरफुल पॉट आहे, डेकोरेटिव्ह विथ व्हील मध्ये आहे.
अच्छा.
भरपूर कलेक्शन आहे आपल्याकडं, तुम्ही पाहू शकता.
वेगवेगळ्या प्रकारचे nursery रिलेटेड सर्व साहित्य आहे इथे. हे बघा.
इथं बघा या किती मोठमोठ्या कुंड्या आहेत मस्तपैकी.
तसं आपल्याकडे गांडूळ खत, रासायनिक खतं वगैरे पण काही स्मॉल पॅकिंग मध्ये वगैरे मिळतात, बल्कमध्ये, छोट्या ह्याच्यामध्ये.
अच्छा. कोकोपीट मिळतं का आपल्याकडे?
कोकोपीट पण आहे.
अच्छा.
कोकोपीट आहे, गांडूळ खत आहे, DAP 19-19 छोट्या छोट्या पॅकिंग मध्ये पण आहे. कुंड्यांना वगैरे लागणार, थोड्याफार कुंड्या असेल फ्लॅटमध्ये वगैरे तर 1-1 किलो, अर्धा किलो पॅकिंग मध्ये आहे.
हे अच्छा. तर आपल्याकडे आता या नर्सरीमध्ये कशा प्रकारे म्हणजे किती कामाला आहेत म्हणजे कामगार?
आपल्याकडे तसं टोटल 40 वर्कर कामाला आहेत सगळे, पण ॲव्हरेज एक 30 ते 35 लोक हजर असतात.
अच्छा. हजार असते.
म्हणजे काही जण सुट्टीवर असतात, काही सुट्टी आपल्या नर्सरीला कधी नसती, त्याच्यामुळं काही जण जे ते आपापल्या पद्धतीने लेडीज काही कामं असतात, कोणाचं लग्न वगैरे, त्यामुळे हिशोबाने 5 ते 6 लोक सुट्टीवर असतात.
हा. आणि आपलं काम म्हणजे कुठे कुठे चालतंय? आउट ऑफ अहमदनगरमध्ये चालतं का?
आपलं काम जवळजवळ 100 किलोमीटरच्या रेंजमध्ये घेतो आम्ही, त्याच्या पुढे काम घेत नाही, कारण ते ऍक्च्युअल मध्ये करताना माणसं लेबर वगैरे राहायला अडचण येते. पुण्यामध्ये काही ठिकाणी करतो, बीड वगैरे जवळ जर असेल तर संभाजीनगरपर्यंत आम्ही काम करतो, बाकीच ठिकाणी सप्लाय देतो आम्ही.
आणि अच्छा. आता हे नर्सरीला जे लायसन असतं त्याचं लायसनचा तुम्हाला आणि शेतकऱ्यांना काय त्याचा काय फायदा असतो का?
आपल्याकडं किरकोळ जे फुलं झाडे आणि शोभिवंत झाडे याचं लायसन आहे आपल्याकडे, जसं शॉपाक लायसन वगैरे असतं. आणि बी बियाणाचं जे लायसन असतात, म्हणजे भाजीपाल्याच्या नर्सरीचं एक लायसन आहे आपल्याकडं.
हा हा.
तसंच फ्रूट प्लांटचं शक्यतो आपण बल्क क्वांटिटीमध्ये बाहेरूनच ग्राफ्टिंग करून घेतो, फक्त खात्रीशीर लोकांकडून आपण ते करून घेतो, कारण जवळजवळ 12 ते 15 वर्ष झाले आपण ज्या लोकांकडून फ्रूट प्लांट आणतो, मागवतो छोट्या प्रमाणात, आणि ते आपण मोठ्या प्रमाणात नंतर वाढवून देतो.
अच्छा.
आता मोसंबीचे वगैरे झाडं तुम्ही पाहिले असतील, त्यांना बघा आताच मोसंबी लागलेले आहेत.
हा
आता काय होतं, कस्टमर वगैरे आल्यानंतर काही तोडतात किंवा काय होतं, पण एका एका झाडाला जवळजवळ 8-8, 10-10, 15-15 मोसंबी लागलेले आहेत.
हा.
इकडं तुम्ही पाहू शकता. लोकल सर्व्हिससाठी आमच्याकडं 3-4 गाड्या पण आहे, म्हणजे टेम्पो आहे, पिकअप आहेत, अजून 2-3 गाड्या बाहेर गेलेल्या आहेत, ट्रॅक्टर आहे.
अच्छा अच्छा. ट्रॅक्टर आहे.
त्याच्यामुळं खड्डे वगैरे मोठ्या साईजमध्ये लेआउट वगैरेला असतात, रोडला बायपासला कुठं लावायचे असतील रोडला हायवेला, तर आम्ही त्याचा वापर करतो.
तर डायरेक्ट वापरायचं.
दिवसभरात हे ट्रॅक्टर जवळजवळ जर व्यवस्थित चालला दिवसभरात 1000 खड्डे ट्रॅक्टर खांदतो. म्हणजे जवळजवळ त्याच्या मागे जर टीम असेल 15-20 लोक, 25 लोक असले तर 1000 झाडांचं आम्ही प्लांटेशन करतो. त्याच्या मागे टँकर वगैरे हे सर्व गोष्टी सगळ्या यंत्रणा आमच्या स्वतःच्याच. आता हे काही नवीन व्हरायटीचे झाडं आता इथं आलेले आहेत, आता बरेचसे संपलेत त्याच्यामध्ये. आता त्याच्यामधले काही तुम्हाला दाखवायचे म्हणजे स्टार फ्रूट आहे, हा लाल आवळा आहे,
अच्छा, लाल आवळा.
लाल आवळा आहे.
हम्म.
हे चेरीचे प्रकार आहे, एक सुरीनाम चेरी म्हणून आहे, ती छोटी पाली येते, ती बार्बाडोस चेरी आहे, नोनी फ्रूट आहे. लिंबू एक थाई व्हरायटीचे लिंबू आहे आपल्याकडे, तुम्हाला दाखवतो मी तिकडं. लवकर फळ लागतं.
आपली जी ही नर्सरी आहे ती किती जागेमध्ये आहेत, म्हणजे किती जागा आहे?
ही नर्सरी आपली 3 एकर जागेमध्ये, पण जागा काय पुरत नाही आपल्याला. अजून आपण पुढं एक जागा घेतलेली आहे 5-6 एकर, त्याच्यामध्ये पुढच्या वर्षी आहे आपला प्रोजेक्ट मोठ्या प्रमाणात चालू करायचा तो.
अच्छा, म्हणजे पूर्ण 3 एकर मध्ये आपले वेगवेगळ्या प्रकारचे झाड आहेत तिथं, म्हणजे इंडोर, आउटडोअर
झाडं आहेत. इंडोर आहे, आउटडोअर आहे, फळझाडं सगळे आहेत.
सर्व फळ झाड.
जंगली झाडं जसं मी म्हणलो सावलीसाठी लागणारे झाडं ते पण झाडं आहेत.
म्हणजे याच्यातलं कॉस्टली झाड कोणतं आहे तुमच्या या नर्सरीमध्ये असं?
कॉस्टली असं काही नाही, फ्रूट प्लांट शक्यतो कॉस्टली असतात काही काही नवीन नवीन व्हरायटीच्या.
नाही, म्हणजे असं शोचं म्हणा किंवा असं एखादं
शो प्लांट मध्ये बोन्साय वगैरे असतात, पण बोन्साय आपण एवढं काही ठेवत नाही. म्हणजे आपलं जास्त करून फ्रूट प्लांट मध्ये काम आहे आणि त्याच्यामध्ये नंतर जंगली झाडं, शो प्लांट्स याच्यामध्ये जास्त चालतात.
ठेवत नाही.
त्यानंतर ceramic pot, plastic pot, garden develop करून देणे असे याच्यामध्येच आपलं जास्त काम चालतं.
आपण अजून इकडे बघूयात कोणते झाड.
या. सगळे शो प्लांट्स आहेत जास्त करून, फ्लॉवर प्लांट्स इकडे आहे. या बाजूला आतमध्ये इंडोर प्लांट्स आहेत सगळे. आतमध्ये इकडे इंडोर प्लांट्स आहेत, शो प्लांट्स आहेत.
इकडे इंडोर प्लांट्स.
काही प्रमाणात आम्ही आतमध्ये तयार पण करतो.
अच्छा,
लोटस पॉन्ड आहे छोटासा आमचा,
हे आहे लोटस.
भरपूर कळ्या लागल्यात पहा तुम्ही.
आता थोडा पाऊस झाल्यामुळे इथे आता थोडा खाली पाणी आहे,
मासे पण आहे त्याच्यात,
या पाण्यामध्ये मासे पण केलेले आहेत.
गप्पी मासे.
इथं गप्पी मासे. तर या ठिकाणी भरपूर असे झाडं आहेत, हे बघू शकता तुम्ही. तर हे बघू शकतो. तर या ठिकाणी अशा प्रकारे भरपूर अशी व्हरायटीचे झाडं आहेत वेगवेगळे. तर हे बघू शकता तुम्ही. या ठिकाणी हे बघा, हे जाळीचं बनवलेलं आहे इथे, म्हणजे नमस्कार करताना. आणि इथं पण एक वेगळं आहे बघा, हंड्या मूर्ती घेतलेलं. आणि या ठिकाणी मस्तपैकी असं मोठं केलेलं आहे यांनी. हे बघा, हे थाय लिंबू.
मस्त अशी नर्सरी आहे. तर तुम्हाला या नर्सरीमध्ये जे तुम्ही हे करता त्याच्यामध्ये अजून कोण कोण सहभागी आहे तुमच्या घरातलं का मदती करायसाठी असं?
घरातलं जास्त करून आई पाहते माझे सगळं.
हे आई येतं का?
आई पाहते, वडील असतात, माझी मिसेस पण असते.
ओके, नमस्कार मॅडम. अच्छा,
आई वडील जास्त पाहतात, मिसेस घर पाहून हे पाहते.
आणि आपल्या नर्सरीचं दैनंदिन जीवन म्हणजे दैनंदिन काम कसं चालतं?
सकाळी 9 वाजता काम चालू होतं आमचं. 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कामगारांचं काम चालतं.
अच्छा,
त्यानंतर अर्धा एक तास अजून कस्टमर वगैरे असतात, कधी कोणाची काही डिलिव्हरी असते, काही बिलं करायची असतात, ते काम एक तासभरात 7 वाजेपर्यंत चालतं.
आणि या नर्सरीसाठी पाण्याचं नियोजन कसं केलेलं आहे तुम्ही?
पाण्याला विहीर आहे नाही भरपूर, विहिरीला पाणी भरपूर, उलट ओव्हरफ्लो झाले बघा, पाणी वाहते त्यातून.
अच्छा, आता हे पावसामुळे जास्त पाणी होत असेल, मग याचं जास्त पाणी झाल्यावर तुम्ही कसं नियोजन करता?
पावसामुळे जास्त पाणी झालं, विहिरीचं पाणी
म्हणजे जास्त
जास्त पाणी झाल्यावर काही झाडं खराब होतात, जास्त पाणी झाल्यामुळे आम्ही बाजूला काढून ठेवावं लागले, ते खराब सडतात काही काही.
हा हा,
विहिरीला पाणी भरपूर आहे, वरूनच दिसते पाणी बघा, जमीन लेवलच्या वर पाणी
बघा वरतूनच पाणी दिसू राहिलं, इतकं या ठिकाणी विहिरीला पाणी आहे.
आहे. पाणी बाहेर निघते बघा,
यांचं या नर्सरीसाठी एवढं नर्सरीसाठी हे पाण्याची व्यवस्था बघा. आणि
सगळे इथून पाणी बाहेर निघते, तरी ते बंद केलंय ते बघितलं, प्लास्टिक बिस्टिक लावून काहीतरी प्रयत्न केलाय.
इथनं पाणी निघतंय बाहेर. हा, तर नारळाची रोप आहे ती. आता हे नारळाच्या मध्ये कोणत्या कोणत्या व्हरायटी आहे आपल्याकडे?
नारळामध्ये आपल्याकडे 3 व्हरायटी आहे. ही तुम्ही जे पाहता ही ग्रीन डॉर्फ व्हरायटी आहे, याला 3 वर्षामध्ये फळ चालू होतं.
अच्छा,
त्यानंतर ती पलीकडे एक बाणवली जातीची व्हरायटी आहे, तिला जर 7-8 5-7 वर्ष फळ यायला लागतात. उंच जाती बघा, 20-30 फूट हाईट होती त्याची.
आता आपण हे जे शेतकऱ्यांना देतो लावण्यासाठी, तर तुम्ही हे त्यांना मार्गदर्शन पण करत असताना काही काही शेतकऱ्यांना त्यांच्या जागेनुसार किंवा भौगोलिक दृष्ट्या काय असेल ते लागत असेल.
करतो ना, करतो मार्गदर्शन करतो ना. माती परीक्षण जर केलेलं असेल, कोणते फळबाग तिथे चांगली ती काय, मातीमध्ये चुना असेल तर फळबाग आम्ही शक्यतो सांगत नाही लावायला.
हा, अच्छा,
माती परीक्षण करून शक्यतो फळबाग लावायला लावतो, तशी फळं देतो, म्हणजे देतो आम्ही झाडं. इथं सगळे लँडस्केपच्या शोच्या व्हरायटी, शेवगा वगैरे, गोल्डन सायप्रस आहे, क्रिस्टिना फायकस आहे, गोल्डन मोरपंखी आहे, सफरचंद आहे सगळे.
आंब्याची झाडं, आंब्याचे पण खूप आहे.
हे आपल्याकडे 2 प्रकारचे सफरचंद आहे. ही एक ॲना व्हरायटी आहे, ॲना व्हरायटीचं सफरचंद आहे.
हे सफरचंद आहे का? अच्छा, हे सफरचंदाचं झाड आहे.
ही डोअर सेट गोल्डन आहे पलीकडची.
अच्छा, याची काय कॉस्ट जाते का झाड आपल्या इथं?
हे 250 रुपयाला देतो आपण इथं.
250 रुपयाला एक. आपल्या इथं आपल्या एरियामध्ये लावलेलं आहे कोणी?
हो, येतात ना आपल्या इथं भरपूर चांगल्या क्वालिटीचे.
नाही, म्हणजे बाग लावलेली आहे का कोणी आपल्या
आपल्या इथं पण नर्सरीमध्ये मोठ्या बॅग मध्ये फळं लागलेली आहेत त्याला.
लागलेले आहे का? नाही, म्हणजे आपली इथं बाग आहे का अशी प्रॉपर लावलेली?
हा, बाग आम्ही शेतकऱ्यांना शक्यतो सजेस्ट नाही करत. काय होतं, वातावरणाचं काही फरक झाला तर 1-2 झाडं सॅम्पल साठी वगैरे लोक लावतात आणि त्याला 100% फळं येतात.
अच्छा
म्हणजे आजूबाजूला आपल्या एरियामध्ये पण भरपूर त्याला चांगल्या क्वालिटीचे फळं आहेत.
अच्छा, नाही असं आता आपल्या महाराष्ट्रामध्ये पण एक दोन ठिकाणी पाहिलेलं आहे की बागेला फळ धारणा झालेली आहे.
बरोबर आहे, आपण सजेस्ट नाही करत शेतकऱ्यांना की तुम्ही लावाच म्हणून, आग्रह नाही करत.
हा हा, म्हणजे होईल नाही होईल पुढे सक्सेस असं 100% गॅरंटी नाही देऊ शकत आपण.
हा हा, त्याच्यामुळे आपण जास्त आग्रह नाही करत त्या गोष्टीचा.
तर या ठिकाणी बघू शकताय ऍपलची पण शेतकऱ्यांना जेव्हा फळबाग लावून देतात त्याच्यामध्ये झाडाची म्हणजे गॅरंटी किंवा वॉरंटी असं करून देतात का
हे झाड आहेत. झाडाची खात्री फक्त आपण हे देतो. समजा केशर आंब्यात झाड लावलं तर केशर देणार 100%, किंवा जांभळ लावलं बारडोली दिली तर बारडोलीचे, पेरू समजा तैवान पिंक आहे तर तैवान पिंकच येणार.
हा,
पण त्याच्यामध्ये खात्री झाड जगण्याची का नाही देत, कारण शेतकऱ्यांना लक्ष नाही दिलं.
अच्छा,
त्याच्या वावरामध्ये जर चुना असेल, उन्नी लागलेली असेल तर झाड काही गोष्टींनी काही कारणाने जातात, मरतात ते.
हा,
असं होतं, वाढ होत नाही कधी कधी.
या ठिकाणी बघू शकता भरपूर असा 3 एकरचा प्लॉट आहे यांचा हा. यामध्ये पूर्ण nursery आहे.
हे आंब्याचे खोडं बघा, साईज बघा, मनगटापेक्षा मोठे.
हे बघा, किती दिवसाचे झाड आहे ते?
हे जवळ 3.5-4 वर्ष याला फळ होते आताच पिशवीमध्ये.
आणि जसे झाडाची हे वाढतं तसं तिचा रेट पण वाढत असेल ना?
भरपूर साईज आहेत, बस भरपूर स्टॉक आहे. रेट वाढतो नाही, 4000 रुपयापर्यंत जाते झाड.
रेट. अच्छा, खूप मोठाले पण झाड आहे त्यांचे इथे, जसे आपल्याला पाहिजे तसे.
हे आता एका कस्टमरनी ऑर्डरचा त्यांचा माल काढलेला आहे, उद्या जाईल हा सगळा.
अच्छा, तर या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी मोठमोठाले झाड आहेत शोचे.
हे पण एकाने आता काढलं.
हे पहा, इकडे बघा, हे पहा नारळ झाड, नारळ झाड बघा, मोठाले साईज मध्ये नारळ झाड आहेत.
हे नारळाची साईज बघा,
याला तर एक दीड वर्ष नारळ लागतील असं वाटतंय, लागेल.
हे जवळजवळ 150 175 किलोचं झाड आहे. 1.5-2 वर्षामध्ये फळ लागायला पाहिजे, पण सांगताना आपण 2.5-3 वर्ष सांगतो.
आपण ते आता या बॅगेमुळे आहे, त्याच्यामुळे त्याची थोडी
लवकर सेट होत. काय होतं, फार्म हाऊस, हॉटेल्स वगैरे जे लोकांना असतं, रिसॉर्ट वगैरे, त्यांना फास्ट मध्ये दिसायला लवकर चांगलं पाहिजे असल्यामुळे मोठे झाड शक्यतो ते चॉईस करतात.
ही लवकर सेट होतील. हा हा, आणि याचा रेट पण जास्त असेल 4000 पर्यंत.
हे 4000 पर्यंत नारळ जातो.
बघू शकता तुम्ही या ठिकाणी तर काही काही याच्यामध्येच वर आले ते थोडं दिसू राहिले आपल्याला.
अजून एक साईज मध्ये आपल्याकडे नारळ असतो, याच्यापेक्षा मोठी बॅग असते 30-30 ते, त्याच्यामध्ये फळं लागलेले असतात बारीक बारीक.
हा हा,
हे कोंबा चालू होतात त्या लगेच. इकडे आंबा, नारळ असं भरपूर आहेत, इकडे पण झाड आहेत, अजून इकडे पण दाखवतो.
इथे भरपूर सारे अशा व्हरायटी मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे झाडं आहेत.
हे सुपारी वगैरे, सुपारी, आरेका पाम वगैरे.
हे बघा, असे वेगवेगळ्या प्रकार.
पावसामुळे थोडं जरा खराब झालंय, गवत वगैरे काढायचं काम चालू आहे, पण सततच्या पावसामुळे काय कंट्रोल होत नाही, किती काम केलं तर मागं थोडं राहतच आहे.
हा हा,
या बाजूला सगळे मोठेच झाड असतात, आपण आता गुलमोहर वगैरे सगळे मोठे आहेत.
समजा इथं
या बाजूला तर आमचं डंप एरिया जे समजा इकडे काय करतो आम्ही, एक एक व्हरायटीचे 50-50 100-100 झाड इकडे आणून ठेवतो लवकर दिसण्यासाठी.
हा हा, म्हणजे सावलीचे पण पूर्ण झाड आहेत आपले. हा हा
या बाजूला सांगा आमचं डम्पिंग यार्ड आहे, म्हणजे झाडं जास्त आहे, 50 वर जादा आहे, तर ते आम्ही इकडे स्टॉकला ठेवतो.
हा, अच्छा.
तुम्ही लांबवर पाहू शकता, ती मागपर्यंत आहे, जागाच कमी पडते थोडी.
आता या ठिकाणी भरपूर असे पलीकडं लांबपर्यंत असे झाडच झाड दिसू राहिलेत, पण आपल्या इथं आता थोडं पाण्यामुळं थोडं जाता येणार नाही पुढे, पण भरपूर व्हरायटीचे झाडं आहेत या ठिकाणी.
खजूर आहे तिथं पाहू शकता तुम्ही, त्या सीताफळाला सगळे सीताफळ लागलेले आहेत, संत्रा, मोसंबीला मोसंबी लागलेले आहेत पलीकडून.
सीताफळं पण लागलेले आहेत.
या तुम्हाला मी काही प्रमाणात आपण तिकडून जाऊ, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
हा, आता यांच्या इथे पाणी पाऊस झाल्यामुळे थोडंसं चिखलाचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे आता जेवढं शक्य आहे तेवढं आपण दाखवण्याचा प्रयत्न करूयात.
सावकाशा पाय सटकन.
हो,
पावसामुळे थोडं थांबतो कधी, जिथं जिथं पाऊस कमी पडतोय किंवा शक्य आहे काम करणं तिथं करत असतो काम कंटिन्यू.
आणि म्हणजे इतर वेळेस कसं मग उन्हाळ्यातला म्हणजे तयार करणं काम चालू राहतं का?
वर्षभर झाडं तयार करत राहतो आम्ही.
अच्छा,
वर्षभर झाड जरी नाही तयार झालं तर त्याची बॅग चेंज करून मोठ्या साईज मध्ये त्याला वाढवलं जातं. कुठं काय काम nursery म्हणजे nursery मधलं काम कधी संपत नाही.
म्हणजे 12 महिने काम चालू राहतं.
12 महिने वर्षभर काम चालू आहे.
या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी पण खूप असे मोठमोठे झाडं आहेत वेगवेगळ्या व्हरायटीचे. अंजीर, परत कढीपत्ता,
अंजीर आहे, कढीपत्ता आहे, इकडे मलबेरी आहे, माग सगळे सावलीत झाड आहेत. हे पण कांचन आहे, इकडे चिक्कू आहे, हा परत ग्रीन डॉर्फ नारळ आहे, हापूस आंबा इकडं,
पूर्ण या ठिकाणी हे केलेलं आहे फळबाग,
इकडं या लाईन मध्ये पूर्ण केशर आंबा आहे,
फळाची झाडं. इथं पण आहे,
हे बदाम आंबा आहे इकडं, हे संत्रा आहे,
इथं मोसंबी, संत्रा आहे, पेरू आहे पुढे.
हे संत्रा आहे सगळा.
आणि इकडे बघू शकता पूर्ण आंब्याची पण खूप जास्त व्हरायटी आहे इथं. हे बघा, इथं पेरूचे झाड आहेत, त्या पेरूला आत्ताच पेरू लागलेले आहेत.
पेरू पेरू लागलेले बघा सगळे.
आता कोणत्या व्हरायटीचे ते?
हे तैवान पिंक आहे, लाल पेरू.
तैवान पिंक आहे, लाल पेरूचे. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी सर्व झाडांना पेरू लागलेले आहेत या ठिकाणी.
इकडे मोसंबी पुढं,
मोसंबी आहे, पाणी आहे पुढे.
पुढं पाणी आता जाताना
आणि इथं बांबूचे झाड आहेत वेगळे,
हॉटेल आहेत.
मोठाले बांबूचे झाड. छान अशी nursery आहे ही.
तर म्हणजे आता नगर बायपास हा 40 किलोमीटर सगळं प्लांटेशन वगैरे आम्हीच केलेलं आहे.
या हायवेला.
40 किलोमीटर पूर्ण मेंटेनन्स वगैरे वर्ष दीड वर्ष आमच्याकडेच होतं.
अच्छा, 40 किलोमीटरचं अख्खं तुम्हीच केलं. आणि त्याचं मेंटेनन्स म्हणजे कसं महिन्याला चालतं का?
दीड वर्ष आम्ही मेंटेनन्स पूर्ण केला त्याचा,
मग ते झाडं चेक करणं आणि पाणी घालणं, मग ते सर्व आलं त्याच्यात.
सगळं आम्हीच केलं ना. मग त्यावेळेस पूर्ण प्लांटेशन करून कंपनीला हँडओव्हर केलं.
मग त्याचं काम कसं चालतं? काम कसं चालतं त्याचं मेंटेनन्सला?
काम म्हणजे जिथं जागा होईल, जसं जसं समजा मिडियनला पहिलं झाडं लावायचे असते 3-3 मीटरवर, त्यानंतर दोन्ही साईडच्या रो मध्ये 3-3 मीटरवर झाडं लावा, 3, 6, 9 वर कधी लावायचे असं सायझेस वरून NHI कडून येतात, त्याचे प्लांटेशनचे डिटेल्स येतात, कोणते झाडं लावायचे काय, मग त्यानुसार आपण ते झाडं लावतो, प्लांटेशन करतो.
हा हा, अच्छा
तसं सोलापूर रोडला पण आम्ही प्लांटेशन नाही केलं, पण सप्लाय झाडांचा आमच्याकडून होता बऱ्यापैकी, त्यांचे कंपनीने स्वतःच लावले झाडं.
अच्छा.
पाहायला भरपूर आपल्याकडे झाडं सगळे आहेत. आता इथे क्रिसमस आहे, आतमध्ये सुपारी, संत्रा, मोसंबी, बॉटल पाम वगैरे सर्व झाडं आहेत, सीताफळ वगैरे आहे. तिथून तुम्ही जर थोडं पाहिलं व्यवस्थित तर सीताफळ वगैरे लागलेले आहे त्याला. इथे संत्रा मोसंबीला पण चांगले फळं लागलेले आहेत, फ्रुट्स वगैरे.
इकडे परत मग झाडं भरपूर आहे. काय आता पावसामुळं अडचण खूप होती कधी कधी. आतमध्ये जायला.
हे बघा, इथं सीताफळाचं झाड आहे, ते सीताफळ लागलेले आहेत.
काय बाई, सीताफळला भरपूर सीताफळ वगैरे लागलेले आहे, ग्राफ्टेड वगैरे.
बघा, हे सीताफळ,
ऍपल बोर याला ऍपल बोर लागलेले आहे.
ऍपल बोर. आता याचं सीझन चालूच होईल काय? याला कंटिन्यू चालू राहतं?
नाही, सीझन असतो त्याचा, वर्षातून 2, 4-5 महिने राहतो त्याला बारा.
हा, म्हणजे ते असं मोठं होतं साईज ते ना ऍपल बोर.
हा, मोठं होतं साईज. ते आंब्याचं झाड बघा की हाईट 12 12 15 फूट आहे.
हे बघा, हे आंब्याचं झाड बघा, 12-15 फुटापर्यंत हे झाड आहे. म्हणजे याला फळ चालूच झालेलं आहे या झाडांना.
हे वजन जवळजवळ 300 किलो आहे पिशवीचे. उचलायचं म्हणजे क्रेन उचला लागते.
हा, आता म्हणजे याला आता फळ चालू झालेले त्याला.
फळ म्हणजे फळच असतं त्याला, बॅग मध्येच फळ असतात, इतके मोठ्या साईज मध्ये झाड आहेत आपल्याकडे.
हा, तर सर आता आपण पूर्ण nursery पाहिली, एकदम मस्त आहे आणि तुमचं प्रोडक्ट पण भरपूर सारे प्रोडक्ट असे खूप छान आहेत. तर या व्यवसायामध्ये तर नवीन व्यावसायिकाला जर हे करायचं असेल चालू, तर तुम्ही काय त्याला सल्ला देताल? सुरुवातीला कशा प्रकारे हे केलं पाहिजे, चालू केलं पाहिजे?
त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय, nursery मध्ये आपण जे झाडं देतो, फळांची झाडं देतो किंवा इतर कोणती झाडं असतात, ते खात्रीशीर झाडं शेतकऱ्यांना किंवा कस्टमरला दिले पाहिजे.
हा.
त्याच्यानंतर आपलं त्याच्यामुळेच गुडविल वाढतं, माउथ पब्लिसिटी वाढते. आणि जर एकदा नाव खराब झालं तर या धंद्यात बऱ्याचशा लोकांचे धंदे बंद पडलेले आहेत त्याच्यामुळे. आणि आपल्या nursery मध्ये आजपर्यंत आपण कधी कोणतंही चुकीचं झाड दिलं नाही, सगळे ग्राफ्टेड चांगल्या व्हरायटीज दिलेली आहे. आणि nursery मध्ये कष्ट खूप जादा आहे, कष्ट आहे पण पैसा पण आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे याच्यामध्ये आनंद जास्त भेटतो. शेतीशी निगडीत आहे आणि मातीशी निगडीत आहे. कष्ट केले तर पैसा भेटतोच कोणत्या व्यवसायामध्ये. सातत्य पाहिजे. आज जवळजवळ आम्हाला 12 ते 15 वर्ष झाले या nursery मध्ये. 3 वर्ष पहिले आपली भाजीपाला nursery होती, ती आपण बंद केली पहिले 3 वर्षानंतर.
हा, अच्छा.
नंतर आपण शो प्लांट्स वगैरे असं चालू केलं. nursery चालू करायची म्हणजे आम्ही चालू केली फक्त 15,000 रुपयामध्ये.
अच्छा,
मित्राकडून 15,000 रुपये घेऊन चालू केलेली nursery व्यवसाय आज बऱ्याच मोठ्या प्रमाणात झालेला आहे.
खूप मोठ्या ह्याच्यात झाले.
सातत्य पाहिजे आणि परिश्रम पाहिजे, त्याच्यामुळं तुम्ही काही अचीव करू शकता.
आणि तुमच्या ह्या 12-13 वर्षामध्ये तुम्हाला असा अनुभव काही वाईट किंवा असं चुकीच्या गोष्टी काही अनुभव आलेला आहे का?
चुकीचा वाईट काय, आता काही लोक पैसे बुडवतात, त्याच्यावर काय बाकी. <laughs> एखाद्याच गार्डनचं काम केलं आणि त्यांनी पैसे नाही दिले तर काय आपण त्याशी भांडणं नाही करू शकत किंवा मारामारा नाही करू शकत.
नाही म्हणजे हा,
व्यवसायात एकदा पडलं तर आपल्याला काय म्हणतात ते, डोक्यात बर्फ ठेवावा लागतो आणि तोंडात साखर ठेवावं लागतं.
अच्छा, हा, म्हणजे
सहज करून नाही दिलं. आणि nursery मध्ये स्वतः काम करायचं, मी काम म्हणलो की आज तुम्ही आले nursery मध्ये तर पहिली गोष्ट तुम्हाला प्रत्येक ठिकाणी तुम्ही एक चक्कर मारली पाहिजे. कोणत्या झाडाला काय झालंय, रोग पडला का, काय कमी आहे का, त्याला खत कमी आहे का, पाणी कमी जातंय का, गवत झालंय का, स्वतः पाहिल्यानंतर तुम्ही आपल्या कामगारांना मॅनेजरला सांगून आपण ते करू शकतो.
अच्छा, म्हणजे तुमच्याकडे समजा ज्याला नवीन चालू करायचं असेल तर त्याला तुम्ही मार्गदर्शन करू शकता.
100% करतो, काय अडचण नाही.
Okay, thank you sir. तुम्ही एकदम छान माहिती दिली आम्हाला, त्याबद्दल धन्यवाद.
चालेल, thank you.
तर हे होते अमोल औटी सर. तर त्यांनी आपल्याला त्यांच्या नर्सरीबद्दल पूर्ण अशी माहिती सांगितलेली आहे छान, आणि त्यांचा अनुभव देखील आपल्याला सांगितलेला आहे. तर तुम्हाला हा अनुभव आणि ही nursery कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि अजूनही तुम्हाला काही प्रश्न असतील या nursery संदर्भात तर नक्की आम्हाला विचारा, त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की केला जाईल. जर तुमच्याकडे जर असा छोटा मोठा व्यवसाय असेल तर नक्की आम्हाला कळवा. तुमचाही अनुभव जाणून घ्यायला व व्यवसाय जाणून घ्यायला नक्की आम्हाला आवडेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि एक लाईक जरूर कराल आणि शेअर करा आपल्या मित्राला, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांना. तर अजूनही तुम्ही हा मराठी चॅनल जर सबस्क्राईब जर नसेल केला तर सबस्क्राईब जरूर करा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.